गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उद्यापासून गणेश चतुर्थीला सुरुवात होत आहे आणि पुढचे दहा दिवस सर्वत्र भक्तिमय वातावरण असणार आहे. कोणतेही विघ्न दूर करणारा देवता म्हणजे गणपती बाप्पा असे मानले जातात. गणरायाची मनोभावे भक्ती केल्याने फळ देखील गोड मिळतं. तसेच चतुर्थीच्या दिवसापासून नवीन कामे सुरू केल्याने प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. जर आपण आपल्या घरामध्ये चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तर फक्त गणेश चतुर्थीची ही कथा ऐका. संपूर्ण कथेचं फळ हे तुम्हाला मिळेल आणि घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभेल. ही पौराणिक कथा ऐकल्यामुळे संपूर्ण विघ्न देखील आपले दूर होतात. तर चला कथेला सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. गणेश चतुर्थी व्रतकथेबद्दल सांगायचं झालं तर एकदा शंकर आणि माता पार्वती नर्मदा नदी किनारी बसले होते. तेथे माता पार्वतीने भगवान शिवाला वेळ घालवण्यासाठी चौपट खेळास सांगितले. शिव चौपट खेळण्यासाठी सज्ज झाले, पण या खेळातील विजय पराजय कोण ठरवणार असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा भगवान शंकर यांनी काही पेढ्या गोळा केल्या, त्यांचा पुतळा बनवला आणि त्या पुतळ्याला म्हटले, बेटा, आम्ही चौपट खेळत आहोत, पण विजय पराजय कोणाचं झालं याचा निर्णय सांगणार कोणी नाही, त्यामुळे तू सांग कोण विजय झाला आणि कोण पराजय झालं. अशांत शंकर आणि पार्वती यांच्यामध्ये खेळ सुरू होता. तीन वेळा खेळ खेळला जातो. योगायोगाने तीन वेळा माता पार्वती यांचा विजय झाला. खेळ संपल्यानंतर नेमलेला बालक विजय पराजयाचा निर्णय सांगतो. माता पार्वती विजयी झाल्या असून देखील बालक शंकर यांना विजयी घोषित करतो. यावरती माता पार्वती यांना क्रोध येतो आणि बालकाला अपंग आणि चिखलात पडून राहण्याचा शाप देतात. बालकाने माता पार्वतीची माफी मागितली आणि सांगितले की हे माझ्या अज्ञानामुळे झाले आहे, मी हे कोणत्याही द्वेषातून केले नाही. मुलाने माफी मागितली तेव्हा पार्वती म्हणाले की नागकन्या इथे गणेश पूजा करण्यासाठी येतील, त्यांच्या सल्ल्यानुसार गणेश व्रत कर, असे केल्याने तुला माझी प्राप्ती होईल. असे म्हणता माता पार्वती शंकरासोबत कैलास पर्वतावरती गेल्या. अखेर एका वर्षानंतर त्या स्थानी नागकन्या आल्या. त्यानंतर नागकन्याकडून गणपतीच्या व्रताची पद्धत जाणून घेतल्यानंतर मुलाने एकवीस दिवस अखंडपणे गणपतीचे व्रत पाळले. मुलाच्या भक्तीने गणेशजी प्रसन्न झाले आणि त्यांनी मुलाला काय हवं आहे असं विचारलं. यावर मुलगा म्हणाला, हे विनायक, मला इतकी शक्ती द्या की माझ्या पायांनी चालता माझ्या आईवडिलांसोबत कैलास पर्वतावरती पोहोचू शकेल. गणरायाने देखील मुलाची इच्छा पूर्ण केली. यानंतर तो मुलगा कैलास पर्वतावरती पोहोचला आणि त्याने शंकराला कैलास पर्वतावर पोहोचण्याची कथा सांगितली. खेळानंतर माता पार्वती देखील शंकरावर रागावल्या होत्या. रागात असलेल्या माता पार्वती यांनी मनावण्यासाठी शंकर यांनी देखील मुलाच्या सांगण्यानुसार एकवीस दिवस श्री गणेशाचे व्रत केले. अखेर माता पार्वतींचा राग शांत झाला.
अशा अनेक कथा आपल्याकडे आहेत ज्या गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला सांगितल्या जातात. त्यानंतर पुढची कथा अशा पद्धतीने आहे. पौराणिक कथेनुसार एकदा स्नानासाठी जाण्यापूर्वी देवी पार्वतीने आपल्या शरीरातील मळातून एक सुंदर बालक निर्माण केले आणि त्याचे नाव गणेश ठेवले. पार्वतीने त्या मुलाला आज्ञा दिली की कोणालाही आत येऊ देऊ नको आणि पार्वती आंघोळ करायला आत गेल्या. तेव्हा भगवान शिव तेथे आले. तेव्हा मुलाने त्यांना आत येण्यासाठी रोखले आणि म्हणाले, माझी आई आत स्नान करत आहे, तुम्ही आत जाऊ शकत नाही. शंकराने गणेशाला खूप समजावले की पार्वती त्यांची पत्नी आहे, पण गणेशाला ते मान्य झाले नाही. तेव्हा भगवान शंकरांना खूप राग आला आणि त्यांनी आपल्या त्रिशूळाने गणेशाच्या मानेवर वार केला आणि आत गेले. पार्वतीजीने शिवजींना आत पाहिल्यावर विचारले, तुम्ही आत कसे आलात? गणेशाला बाहेर बसवून मी बा बाहेर आले होते. तेव्हा शिवजी म्हणाले, मी त्याला मारले. तेव्हा पार्वतीने रुद्ररूप धारण केले आणि सांगितले की जेव्हा तुम्ही माझ्या मुलाला पुन्हा जिवंत कराल तेव्हाच माझा राग शांत होईल, अन्यथा नाही. शिवजींनी पार्वतीजींना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण पार्वती मानल्या नाहीत. सर्व देवांनी एकत्र येऊन पार्वतीजींचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ती मान्य झाली नाही. तेव्हा भगवान शिवाने भगवान विष्णूंना एका मुलाचे डोके आणण्यास सांगितले, ज्याची आई तिच्या पाठीशी झोपलेली असेल. विष्णूजींनी गरुडजींना ताबडतोब अशा मुलाचा शोध घेऊन त्यांची मान ताबडतोब आणण्याची आज्ञा केली. गरुडजींनी खूप शोधाशोध केल्यानंतर त्यांना एकच हत्ती सापडला जो तिच्या पाठीशी आणि तिच्या मुलाकडे झोपलेला होता. गरुडजींच्या लगेच त्या मुलाचे मस्तक घेऊन भगवान शंकराकडे आले. भगवान शिवाने ते मस्तक श्री गणेशावरती ठेवले आणि श्री गणेशाला जीवनदान दिले. तसेच आजपासून कुठेही कोणत्याही पूजेमध्ये प्रथम गणेशाची पूजा केली जाईल असे वरदानही दिले. त्यामुळे आपण कोणतेही काम केल्यास प्रथम श्री गणेशाची पूजा करावी, अन्यथा पूजा सफल होत नाही अशी धारणा आहे. अशी ही कथा सुफल संपूर्ण. अशा पद्धतीने अनेक प्रकारच्या कथा ह्या आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला गणेश चतुर्थीच्या सांगितल्या जातात. या कथा ऐकल्यामुळे सुद्धा आपल्याला संपूर्ण गणेश चतुर्थीचं जे फळ आहे तर ते मिळत असतं. जर तुम्हाला संपूर्ण गणेश चतुर्थीचं फळ मिळावं असं वाटत असेल तर ही कथा नक्की शेवटपर्यंत ऐका आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.